बरोबर आहे. बस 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 या बस. हा येत नाही का तसं? इथं या मग. मग तुतारी वादक मागे उभं करू. मग एक आधी असं करा,
सध्या किल्ले रायगडावर तुतारीचा अनावरण सोहळा पार पडतोय.
जर जर मागे जाते फ्रेम मध्ये येत आहेत दोन मिनिटं. हा हा हा
sharad pawar आणि त्यांच्यासोबत तुतारी वादक यांचं सध्या फोटो सेशन सुद्धा केलं जात आहे. काही वेळापूर्वीच तुतारी हे चिन्ह छत्रपती शिवरायांना अर्पण करण्यात आलं. राष्ट्रवादीचे सर्व महत्त्वाचे आमदार खासदार यावेळी उपस्थित आहेत.
वाजवायचं नाही दुसरी पहिल्यांदा हे चला बाजूला व्हा, चला
निवडणूक आयोगानं हे चिन्ह दिलंय आणि या चिन्हाचा अनावरण सोहळा हा पार पडतोय.
ते तुम्ही थोडं ते डार्क दिसते, तुम्ही
त्यानंतर sharad pawar माध्यमांशी सुद्धा संवाद साधणार आहेत. ते नेमकं काय बोलतील याकडे सुद्धा आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
तेवढाच फोटो निघाला पाहिला.
राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्रजी पवार यांना तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह मिळाले.
मोबाईल वाले जरा मागे. Okay okay okay. मी सर्व खासदार आणि आमदार महोदयांना विनंती करतो की महाराजांच्या तिथं एकत्रित उभा राहून आपण फोटो काढू. फक्त खासदार आणि आमदार. सुमंता इकडे तिकडे मागून ये, मागून ताई. तुम्ही आता जरा इकडे पुढे, इकडे पुढे. हा हा नाही, तुम्ही दोघं इथंच बसा. अशोकराव कुठे गेले? अशोकराव, अशोक पवार कुठे? हा हा पाठ पाठ दिसता कामा नये. तुम्ही इथं कशाला उभं राहिला? दोन मागे.
आता सेलचे जे अध्यक्ष खासदारांनी आता खाली जायला हरकत नाही. आणि फ्रंटल सेलचे जे
किल्ले रायगडावरून हा सगळा पक्षचिन्हाचा अनावरण सोहळा सध्या पार पडतोय. खासदार, आमदार, पदाधिकारी सर्वच जण या अनावरण सोहळ्याला उपस्थित आहेत. स्वतः sharad pawar या पक्षचिन्हाच्या अनावरण सोहळ्यावेळी किल्ले रायगडावर सध्या उपस्थित आहेत. त्यानंतर ते माध्यमांशी सुद्धा संवाद साधणार आहेत. काही वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी तुतारी सुद्धा वाजवलेली आहे. निवडणूक आयोगानं तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार यांना बहाल केले आणि त्यानंतर या पक्षचिन्हाचा अनावरण सोहळा सध्या पार पडतोय. निवडणुका आता काहीच दिवसांवर येऊन ठेपल्यात आणि त्या सर्व पार्श्वभूमीवर हे पक्षचिन्ह आता जनतेमध्ये रुजवणं तसं मोठं आव्हानात्मक काम आहे. मात्र राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार हे ते अतिशय उत्तमपणे निभावतील असं आमदारांचं आणि खासदारांचं म्हणणं आहे. सध्याची किल्ले रायगडावरची सगळी दृश्य आहेत. तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह मिळालेलं आहे.
आता आता.